हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलते. आज आपण ऑक्झिलिअरी किंवा हेल्पिंग वर्ब्स पाहणार आहोत. ऑक्झिलिअरी किंवा हेल्पिंग वर्ब्स, मराठीत सहाय्यकारी क्रियापदे. सहाय्यकारी क्रियापदे भरपूर आहेत ॲक्च्युअली. आपण आज फक्त तीनच बघतोय. Must, have to, should. Must, have to, should. आता ह्याचा एक्झॅक्ट मराठी अर्थ न सांगता, कारण मस्ट हा शब्द आणि त्याला पर्यायी मराठी शब्द असं नसतं, पण वाक्यात तो अर्थ अगदी क्लिअर होतो, स्पष्ट होतो. त्यामुळे मी वाक्य सांगते, पण त्याआधी खूप माहिती ॲक्च्युली या तिन्ही क्रियापदांबद्दल आज या व्हिडिओत मी बऱ्याच गोष्टी सांगणार आहे. बऱ्याच गोष्टी म्हणजे भरपूर tips आहेत आणि त्या खरंच इम्पॉर्टंट आहेत की मस्ट कधी वापरायचा, have to कधी वापरायचा, should कधी वापरायचा. खूप महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओत आहेत शेवटपर्यंत, त्यामुळे व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा. बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजतील या तिन्ही क्रियापदांबद्दल, जी अगदी सर्रास आपण रोजच्या बोलण्यात वापरतो आणि म्हणून ही क्रियापदं स्पष्ट होणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत त्यासाठी निश्चित पहा. तर आता मस्ट आणि have to ही जो ही जी दोन पहिली क्रियापदं आहेत, मस्ट आणि have to, ती क्रियापदं जेव्हा एखादी गोष्ट सक्तीने करावीच लागते असं जेव्हा असतं, करायलाच च लावतो आपण मराठीत, करायलाच हवं असं जेव्हा आपल्याला म्हणायचं असतं तेव्हा आपण मस्ट आणि have to ही क्रियापदं वापरतो. आणि should हे क्रियापद कसं आहे की असं असं तू करायला पाहिजे, असं केलं पाहिजे ॲक्च्युली, म्हणजे आपण तो चांगला सल्ला देतो पण तिथे कंपल्सरी काही नसतं, प्रेमाने दिलेला सल्ला असतो, तिथे मागे सक्ती नसते. पण आयडियली किंवा आदर्शरित्या तू असं असं केलंस तर अधिक चांगलं होईल असं जे आपण म्हणतो तेव्हा आपण should वापरतो. आता या तिन्ही क्रियापदांचे अनेक उपयोग आहेत, इव्हन प्रत्येक क्रियापदाचे वेगवेगळे पण उपयोग आहेत, पण आज आपण फक्त दोन उपयोग बघणार आहोत. पहिला उपयोग तर अगदी कॉमन आहे, जो आपण कायमच बोलतो बोलताना, तो आहे टू गिव्ह ॲडव्हाईस. हे उपयोग आहेत दोन्ही. टू गिव्ह ॲडव्हाईस, सल्ला देणे. सगळ्यात पहिला उपयोग सल्ला देणे. हां, सल्ला देण्यासाठी आपण ही तिन्ही क्रियापदं वापरतो. दुसरा उपयोग आहे to express opinions. To express opinions. Express म्हणजे व्यक्त करणं, ओपिनियन्स म्हणजे मत. मत व्यक्त करण्यासाठी सुद्धा आपण ही तिन्ही क्रियापदं वापरतो. आता हे कसं आपण वापरतोय हे वाक्यांनुसार मी तुम्हाला सांगेनच, पण हे दोन उपयोग आज आपण बघतोय.
आता आपण डायरेक्टली वाक्य बघूया, म्हणजे सगळे काही डाऊट्स तुमचे असतील ते क्लिअर होतील. सगळ्यात पहिलं वाक्य मी लिहिलं आहे, I must pay the bills on time. I must pay the bills on time. मराठीत अर्थ, मी वेळेवर बिलं भरलीच पाहिजेत. मी वेळेवर बिलं भरलीच पाहिजेत किंवा मला बिलं वेळेवर भरायलाच हवीत. मला बिलं वेळेवर भरायलाच हवीत. भरायलाच, च म्हणते मी मराठीत कारण ते कंपल्शन आहे पाठीमागे, सक्ती आहे पाठीमागे. फक्त ह्या वाक्यात आता तुम्हाला क्लिअर होईल की ती जी सक्ती आहे ती सक्ती माझ्या स्वतःच्या मनाची आहे. मला वाटतंय की मी बिलं वेळेवर भरायलाच हवीत, जर मी नाही भरली तर मी अस्वस्थ होईन. माझ्या मनाची सक्ती आहे. जेव्हा आपल्या स्वतःकडून एखादी सक्ती असते, स्वतःची स्वतःवर आपण सक्ती लादलेली असते, बंधनं घातलेली असतात, त्यावेळेला साधारणपणे आपण must हे क्रियापद वापरायचं आहे. आपली स्वतःची सक्ती, आपली स्वतःची बंधनं वाक्यात बोलताना आपण must हे क्रियापद वापरायचं आहे. आता दुसरं पाहूया. अजून बरंच सांगायचं आहे, एकामागोमाग एक मी सांगत राहते. आधी वाक्य तिन्ही पाहूया. दुसरं वाक्य आता, He has to complete the project before midnight today. He has to complete the project before midnight today. He म्हणजे तो, हॅज टू म्हणजे करायलाच हवं, कंप्लीट पूर्ण, प्रोजेक्ट प्रकल्प, बिफोर आधी, मिडनाईट मध्यरात्र, टुडे आज. आज मध्यरात्रीपर्यंत त्याला प्रोजेक्ट किंवा त्याचा त्याला प्रकल्प पूर्ण करायलाच हवा. प्रकल्प त्याचा पूर्ण व्हायलाच हवा, त्याला पूर्ण तो करायलाच हवा आज मध्यरात्रीपर्यंत. आता इथे पण आपण करायलाच परत च जोडला कारण मागे सक्ती आहे, कंपल्सरी आहे त्याच्यासाठी प्रोजेक्ट पूर्ण करणं, म्हणून आपण मराठीत म्हणताना करायलाच च जोडतोय. ओके, फक्त आता फरक काय आहे वरच्या वाक्यामध्ये आणि ह्या वाक्यामध्ये, की वरच्या वाक्यात माझी मी स्वतःवर घातलेली ती सक्ती आहे, खालच्या वाक्यात मात्र जिथे कुठे तो काम करतोय ते ऑफिस असेल, कंपनी असेल किंवा कॉलेज असेल, त्याकडून, त्या दुसऱ्या व्यक्तीकडून म्हणा किंवा दुसऱ्या संस्थेकडून म्हणा, त्याच्यावर सक्ती केलेली आहे की मु मिडनाईटपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत प्रोजेक्ट पूर्ण करायलाच हवा आहे. ही सक्ती दुसरीकडून आलेली आहे, त्याने त्याची स्वतः घातलेली ती नाही आहे, तर कॉलेजमध्ये कंपल्सरी आहे म्हणून तो करायलाच हवा. जेव्हा ती सक्ती दुसऱ्या बाजूने आलेली असते, दुसरीकडून सांगितलेलं असतं की असं असं तुम्ही करायलाच हवं, त्यावेळेला साधारणपणे have to हे क्रियापद वापरतात. Have to हे क्रियापद दुसरीकडून जेव्हा सक्ती केलेली असते, बंधनं घातलेली असतात, ते सांग सांगण्यासाठी आपण वाक्यात have to हे क्रियापद वापरतो.
आता ह्याच्यात अजून सांगण्यासारखी टीप आहे, have टूच्या ऐवजी इथे मी हॅज टू का घेतलं आहे, पण आधी तिसरं वाक्य सांगते म्हणजे must, have to आणि should clear होईल, मग आणखीन डिटेल्समध्ये जाते. म्हणून आधी आपण तिसरं वाक्य पाहूया. You should try hard to succeed. You should try hard to succeed. You आपण तू एक वचन म्हणू शकतो किंवा तुम्ही अनेक वचनी म्हणू शकतो. Should म्हणजे केलं पाहिजे अशा अर्थी should येते. ट्राय म्हणजे प्रयत्न करणं, हार्ड म्हणजे खूप जास्त प्रयत्न करणं, मेहनत घेणं. टू सक्सीड यशस्वी होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी तू अधिक मेहनत घ्यायला हवीस किंवा अधिक मेहनत घेतली पाहिजेस. यशस्वी होण्यासाठी तुम्ही अधिक मेहनत घेतली पाहिजे. आता ह्या वाक्यात तुम्ही मेहनत घेतली पाहिजे एवढंच आपण म्हणतोय, केलंच पाहिजे असं नाही म्हणत आहोत. म्हणजेच काय अर्थ की तिथे कंपल्सरी नाही आहे, सक्ती नाही आहे की हे करायलाच हवं अशी सक्ती ह्या वाक्यामध्ये नाही आहे, कारण आपण should वापरला आहे. Should कधी वापरायचा? जेव्हा ॲक्च्युअली तू असं असं करायला हवंस, हे आयडियल आहे, हे योग्य आहे किंवा हे आदर्श आहे, जर तू असं केलंस तर तुझा किंवा तुमचा फायदा होईल, अशा टाईपमध्ये जेव्हा आपण बोलतो, सल्लाच देतो पण तो सल्ला प्रेमाने देतो, सौम्य स्वरूपात देतो, तिथे कंपल्शन नसतं मागे, सक्ती मागे नसते, त्यावेळेला आपण should वापरायचं वाक्यांमध्ये. आणि म्हणून या वाक्याचा अर्थ तू यशस्वी होण्यासाठी अधिक प्रयत्न करायला हवेस, बस, च लावलं नाही आहे. अधिक प्रयत्न आवश्यक आहेत म्हणा, अधिक प्रयत्न केले पाहिजेत म्हणा, पण तिथे कंपल्शन नाही, तेव्हा आपण should वापरायचं. म्हणून should हे क्रियापद सौम्य आहे असं आपण म्हणूया. आणि must आणि have to ही क्रियापदं स्ट्रॉंग आहेत. स्ट्रॉंग म्हणजे कंपल्सरी, सक्ती, बंधन असं असतं तेव्हा must आणि have to. आणि must आणि have टूचा स्लाईट डिफरन्स मी काय सांगितला की जेव्हा स्वतःकडून आपल्या आपल्यावर बंधनं लादलेली आहेत, सक्ती केलेली आहेत, त्यावेळेला must. जेव्हा दुसरीकडून आपल्याला वर बंधनं आहेत, दुसरीकडून आपल्यावर सक्ती आहे, तेव्हा have to. परत मी जरी हा फरक सांगितला तरीही असा नियम नाही आहे की असंच म्हणायला हवं म्हणून तुम्ही have to आणि must उलटं सुलटं कसंही वापरू शकता. फक्त must आणि have टूमधून सक्ती, कंपल्शन मात्र निश्चितच दिसतं. ओके. आणि शूडमधून आदर्श काय आहे, चांगलं काय आहे, योग्य काय आहे, काय केलं की अधिक चांगलं होईल, असं नुसतं आपण जे सांगतो, प्रेमाने जो सल्ला देतो, सौम्य स्वरूपात जे सांगतो ते असतं should.
परत एकदा मी वाक्य सांगते. I must pay the bills on time. मी वेळेवर बिलं भरायलाच हवीत. वाक्यांबरोबर राहिलेल्या tips सांगायच्या आहेत म्हणून परत वाक्य रिपीट करते. भरायलाच हवीत म्हणजेच काय, मला वाटतं आहे की मी ती भर भरायलाच हवीत, नाही भरलं तर माझ्या मनाला शांती मिळणार नाही आहे, म्हणून must घेतलं. पण त्या मस्टच्या जागी आपण have टूसुद्धा म्हणूच शकतो. I have to pay the bills on time. मला बिलं वेळेवर भरायलाच हवीत. अर्थ सेमच राहील, must वापरलं तरी, have to वापरलं तरी. दुसरं वाक्य, He has to complete the project before midnight today. आज मध्यरात्रीपर्यंत त्याला प्रोजेक्ट पूर्ण करायलाच हवा. परत इथे आपण have टूच्या ऐवजी must घातलं. He must complete the project before midnight today. तरीही वाक्य अर्थ सेमच राहतोय. आता ह्या बाबतीत महत्त्वाची टीप, have to असं मी वर लिहिताना लिहिलं, मग इथे मी हॅज का लिहिलं आहे? कारण काळ आहे वर्तमान काळ. हॅज आणि हॅव वर्तमानकाळी क्रियापदं. वर्तमान काळात जेव्हा कर्ता ही, शी आणि इट असतो तेव्हा आपण हॅज वापरतो, म्हणून इथे कर्ता he has हवं, म्हणून he, she, it has. I, we, they, you कर्ता असेल तर हॅव. बाकी ते सेम आहे. Have to आणि हॅज टू सेम आहे, फक्त कर्त्यानुसार हॅज किंवा हॅव यातलं एक वापरायचं. हे झालं वर्तमान काळाची गोष्ट. अशीच एक गोष्ट भूतकाळाच्या बाबतीत पण आहे. ह्या मधल्या क्रियापदाला भूतकाळी एच ए डी हॅड एकच रूप आहे. हॅज आणि हॅवचा भूतकाळ एच ए डी हॅड तो एकच आहे. मग भूतकाळी करताना हेच वाक्य जर मी भूतकाळात म्हटलं तर ते असं होईल, He had, H A D had, he had to complete the project before midnight that day. फक्त टुडे नाही म्हणता येणार, भूतकाळ असल्यामुळे that day असं म्हणावं लागेल. म्हणजे एखादी विशिष्ट दिवस कुठचा तरी, त्या दिवसापर्यंत, त्या दिवसाला मिडनाईटपर्यंत, त्या दिवशी मध्यरात्रीपर्यंत त्याला प्रोजेक्ट कंप्लीट करावाच लागला, लागला कारण तो भूतकाळ होता. इथे फक्त हॅड केलं आणि हॅड कर्ता कुठचाही असू दे, ही असू दे, आय असू दे, वी असू दे, शी, it, दे काहीही असू दे, एच ए डी हॅड हे एकच लागणार आहे क्रियापद म्हणून. त्याचप्रमाणे हे सेम have to आपण भविष्यकाळातही बोलू शकतो. फक्त भविष्यकाळ म्हटला की विल हे क्रियापद कंपल्सरी लावावंच लागतं आणि म्हणून विल लावायचं आणि पुढे have to म्हणायचं. Will have to, will have to. परत तिथे सुद्धा कर्ता तुमचा कुठचाही असू दे, will have to हे नाही बदलणार, will have to हेच राहणार आहे. I will have to, he will have to, she will have to, it will have to, they will have to, we will have to, you will have to. कारण का, जरी ही शी इट असला तरी मध्ये विल शब्द येऊन मग हॅव येतं आहे.
इथे डायरेक्टली येतं आहे, ही नंतर डायरेक्ट हॅज. जेव्हा मध्ये काहीही शब्द नाही आहे आणि ही शी इट करताय तेव्हा हॅज होतं. पण भविष्यकाळात काय होतं, मध्ये विल हा शब्द येतो. मग विल शब्द मध्ये आल्यावर पुढे हॅज होत नाही, he will have असंच होणार आहे. He will have म्हणून will have to भविष्यकाळी रूप सगळ्या कर्त्यांना सेम राहणार आहे. आता हे वाक्य जर मी भविष्यकाळात म्हटलं तर कसं होईल? He will have to, he will have to पुढे same complete the project before midnight. Today चालेल, टुमॉरो चालेल, कधीही चालेल, कारण जरी टुडे म्हटलं तरी आज मध्यरात्रीपर्यंत त्याला प्रोजेक्ट प्रोजेक्ट पूर्ण करावाच लागेल. आज मध्यरात्रीपर्यंत असं जेव्हा मी म्हणते तेव्हा आत्ता मध्यरात्र नाही हे अगदी स्पष्ट होतं आहे, म्हणून पुढेच आहे ती काळ वेळ पुढचीच आहे, म्हणजे भविष्यकाळच आहे, म्हणून हे सेम वाक्य भविष्यकाळाला चालेल. आज मध्यरात्रीपर्यंत त्याला प्रकल्प पूर्ण करावाच लागेल असं फक्त म्हणायचं आहे भविष्यकाळ असताना. असं have to हे क्रियापद वर्तमानकाळ, भविष्यकाळ, भूतकाळ तिन्ही काळानुसार आपण बदलतो पण आणि आपण वापरतो पण. पण मस्ट आणि should ही दोन क्रियापदं मात्र काळानुसार वापरत नाही. तिथे ती मस्ट म्हणूनच वापरतो आणि should should म्हणूनच वापरतो. त्याला वेगळं काही काळ नसतो किंवा वेगळं काही रूप नसतं. I must pay the bills हे I must pay the bills असंच राहणार आहे. दुसरं भविष्यकाळ, वर्तमानकाळ, भूतकाळ अशा काळानुसार ते बदलणार नाही आहे. Same way you should try, you should try हे सुद्धा शूडच राहणार आहे, काळानुसार ते बदलणार नाही आहे. काळानुसार फक्त have to बदलतं, जे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. या व्हिडिओमध्ये मी कॅप्शन्स देते इंग्लिश मराठी दोन्ही, ज्यामुळे तुम्हाला ते समजणं क्लिअर होईल. Have टूचे तीन प्रकार, तीन वेगळी वाक्य हे जे मी बोलले काळानुसार, ती वाक्य मी कॅप्शनमध्ये देतेच आहे, समजायला सोपं पडेल. हे झालं माझं सांगून आत्ताच्या तीन वाक्यांनुसार मस्ट, have to आणि शूडबद्दल सर्व काही. काहीही शिल्लक राहिलं नाही या तीन वाक्यांनुसार. पण हे एवढेच उपयोग नाही आहेत, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बरेच उपयोग आहेत. आज फक्त आपण हे दोन घेतले. आता ह्यातला जो पहिला आहे I must pay the bills on time, हा इथे मी माझा मला सल्ला नाही दिला आहे. तो काय उपयोग आहे? टू एक्सप्रेस ओपिनियन, मी माझं मत व्यक्त केलं आहे, बरोबर. दुसरं आहे he has to complete the project before midnight today. इथे पण सल्ला नाही आहे कुठचाही, तर ते आपण ओपिनियन, आपलं मत सांगितलं आहे, आपलं, त्याचं, त्यांचं, कोणाचंही असेल पण मत आहे, ते एक्सप्रेस केलं आहे ओपिनियन. आणि तिसरं वाक्य you should try hard to succeed, हा शूड सांगून सौम्य स्वरूपात सांगून प्रेमाने असा सल्ला दिला आहे. पण हा सल्ला आहे टू गिव्ह ॲडव्हाईस, हा उपयोग तिसऱ्या वाक्याला आहे.
पहिल्या वाक्याचा उपयोग टू एक्सप्रेस ओपिनियन, मत व्यक्त करणं. दुसऱ्या वाक्यात आपण हॅज टू उपयोग काय म्हणून केला? टू एक्सप्रेस ओपिनियन, मत व्यक्त करण्यासाठी. तिसऱ्या वाक्यात शूडचा उपयोग आपण सल्ला देण्यासाठी केला आहे, to give advice. I hope तुम्हाला अख्खं सगळं स्पष्ट झालं असेल. झालं असेल तर निश्चित परत परत व्हिडिओ पहा आणि मनात फिक्स करा आणि हे तिन्ही क्रियापदं योग्य रीतीने इंग्लिशमध्ये वापरा. All the best. Thank you very much for watching this video today. Bye bye.